श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली व्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. आजची सुरुवात माझ्या या आउटफिटपासून झालेली आहे. तर आउटफिट ब्राऊन कलरचा आहे. तर आज वेअर करायचं कारण असं की स्कूलमध्ये PTM होतं, तर त्यानिमित्त घातलेला. इकडं मी असं तयार झालेले आहे. शॉपमध्ये आले, शॉप ओपन केलं आणि त्यानंतर मग स्टॉल वगैरे बांधून मी चाललेले आहे. घरी आल्याच्यानंतर ना इकडं मी चिकनची भाजी करायला घेतलेली आहे. श्रावण महिना होऊन गेला होता, नवरात्र होऊन गेली होती, गणपती होऊन गेले होते, पण नॉनव्हेज काही घरात झालं नव्हतं. तर इकडं मी रेडीमेड वाटण घेतलेलं आहे प्रकाश मसाल्यांचं. पाहूयात ह्यानी कशी भाजी होती आहे, कारण की मी पहिल्यांदाच वापरते, कारण की लाईट नव्हती घरात आणि वाटण काहीच नव्हतं. काही म्हणजे अद्रक लसूण खोबऱ्याची पेस्ट होतीच, पण जो कांदा वगैरे भाजण्याचं वगैरे होतं तर तो नव्हतं हे घरामध्ये. तर इकडं रेडीमेड वाटणामध्ये काय आहे माहीत नाही, तर चला पाहूयात आपण ही कशी होते याची रेसिपी. चिकनची रेसिपी मी खूप साऱ्या आपल्या चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत. कोणी जर पाहिले नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक देते. तर चला आपण रेसिपीकडे वळूयात. रेसिपीसाठी मी इकडं पिवळं सूप काढून घेतलेलं आहे अगोदर, कारण की दोघांनाही आवडतं पिवळं सूप, त्याच्यामुळं अगोदर ते शिजवून घेतलं आणि त्यानंतर इकडं मसाला फोडणी द्यायला घेतलेला आहे. मी या दोघांना घरात बनवून देत नव्हते, कारण की श्रावण महिना होता, त्यानंतर गणपती येणार होते, नवरात्र येणार होती, तर मधल्या काळात घरात स्वच्छता केलेली होती, त्यामुळे करून दिलं नव्हतं. तर इकडं मी जो रेडीमेड वाटण आहे ते तुम्हाला दाखवून देते. ह्याच्यात निव्वळ फक्त खोबऱ्याचं वाटण होतं, काहीही अजिबात चवीचं नव्हतं. तर मी ह्याच्यामध्ये काय काय ॲड करते, माझ्या घरातले मसाले ते दाखवते. अद्रक लसूणची पेस्ट तर होतीच माझ्याकडं तर, आणि तेवढ्या वेळात लाईट येऊन गेली तर कांदा, टॅमॅटो आणि थोडंसं खोबरं त्याची ही प्युरी बनवून घेतली, कारण गिरवी त्याच्याशिवाय चांगली लागत नाही कांद्याशिवाय. आणि जो रेडीमेड वाटण आहे त्याच्यामध्ये कांदा बिलकुल नव्हता. तमालपत्रेही घेतलेले आहेत मी. मी ज्या गिरवीमध्ये चिकनची भाजी किंवा कोणतीही भाजी बनवते ती एकदम म्हणजे गिरवी छानच होते, पण हे रेडीमेड वाटणाची गिरवीची कशी होते रेसिपी माहीत नाही, पण आता मी थोडंसं ह्याच्यामधलं घरातलं वाटण घातलेलं आहे, त्याच्यामुळे मला थोडंसं कॉन्फिडंट येतो आहे की चांगली होईल म्हणून. फर्स्ट मी जेव्हा हे वाटण बाहेर काढलं ना त्यावेळेस मी अगोदर त्याचा वास घेऊन बघितला, त्याची एक्सपायरी डेट बघितली, त्यानंतरच मी ते वापरायला घेतलं. थोडंसं वास ठीकठाक येत होता, काही म्हणजे असं वेगळं नव्हतं येत, खराब झालेलं आहे की नाही तेही चेक केलं, पण व्यवस्थित होतं हे सगळं.
जो आपला घरातला जे मसाला होता तो सगळं परतून झाल्याच्या नंतर जो रेडीमेड वाटण होतं ते याच्यात मिक्स करून घेते. तेल सुटेपर्यंत हे सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि हे रेडीमेड वाटण मला 25 रुपयाला पडलेलं आहे. क्वांटिटीच्या हिशोबाने खूप कमी होती आणि म्हणजे चवीच्या नुसारही त्याची टेस्ट इतकी काही बरी नव्हती. पण जे मुलं हॉस्टेलला राहतात, रूमवर राहतात, ज्यांना चिकनची भाजी करायची आहे त्यांच्यासाठी हे चांगलं आहे. वाटण वगैरे करायची गरज नाही, त्यामुळं ही पद्धत वगैरे योग्य आहे. तर इकडं सगळं परतून झाल्याच्या नंतर ना आपल्याला ह्याच्यात घरातली आपली कांदा लसूण मसाला, काळं तिखट, लाल तिखट ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे. आज ह्यांनी चिकन आणताना नाही की अद्रक लसूणची पुडी आणली होती, नाही ह्याच्यामध्ये ना त्यांनी कोणता मसाला आणला होता चिकनचं, जे घरामध्ये आहे तेच मी इकडं टाकून भाजी करून घेते आज. घरातले पुरुष लोक असतात, जवळ आपण एखादी गोष्ट जाताना सांगत नाही की हे घेऊन या, तोवर ते घेऊन येत नाहीत आणि मनानेही ते काही करत नाहीत. तर आज चिकनच्या भाजीमध्ये मग कोणताही मसाला बाहेरचा नाही आहे, सगळं ॲडिशनल घरातले आहे ते. काळं तिखट, लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला एवढंच टाकलेलं आहे. कोणतेही चिकन मसाला, बिर्याणी मसाला किंवा मटन मसाला ह्याच्यामध्ये ॲप्लाय केलेला नाही आहे मी. तर ह्याला पण पूर्ण असं तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घेते. कोणतीही भाजी करताना मी अगोदरच्या रेसिपीमध्ये सांगितले, जोपर्यंत तुम्ही कोणत्याही मसाल्याचा कच्चापणा जाऊपर्यंत परतून घेत नाही, त्याला चांगलं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतून घेत नाही, कोणतीही भाजी चांगली होणार नाही. कारण की त्याचा कच्चा वास पूर्ण त्या भाजीला लागतो आणि भाजी बेकार बेचव लागते. तर भाजी एकदम परफेक्ट टेस्टी लागण्यासाठी सगळे मसाले, कांदा लसूण आपण जे वापरणार आहोत, टोमॅटो वगैरे सगळं तेलामध्ये कच्चापणा जाईपर्यंत चांगलं असं परतू परतू घ्यायचं आहे, त्यानेच आपली भाजी चांगली होणार आहे. 2 ते 3 चमचे दही ॲड केलेलं आहे. हे मलाई दही आहे, आंबट दही नाही आहे. गिरवी होण्यासाठी छान म्हणजे थिकनेस येतो, त्याच्यामुळे इकडे ॲड केलेला आहे. आंबटपणा नसल्यामुळं ते एकदम टेस्टी लागतं, मलाईसारखं लागतं हे. आता ह्याला ही पूर्ण मसाल्यामध्ये पूर्ण असं परतू परतू घ्यायचं आहे, जेणे की करून ते दही पण ह्याच्यामध्ये पूर्ण मिक्स झालं पाहिजेत. तर पाहू शकता तेल सुटायला चालू झालेलं आहे साईडने आणि गिरवीचा जो कलर आपल्याला पाहिजे तसा झालेला आहे. कारण की जो मसाला वापरणार होतो ना त्याने फक्त कलर येणार नव्हता, तर याचा कलर एकदम असा डार्क काळाही नाही आहे आणि लालसरही नाही आहे, मीडियममध्ये असा कलर आलेला आहे याचा. आणि ह्या वेळेस ना कांदा एकदम करपून असा भाजलेला नव्हता. तव्यामध्ये टोमॅटो कांदा एकत्रित परतून फ्राय करून घेतलेलं होतं फक्त, आणि त्याच्यात कोथिंबीर आणि खोबरं ॲड केलं होतं. आता ह्याच्यामध्ये पीसेस ॲड करून जेवढं पाणी लागेल तेवढं ते पातळ घट्ट अशा प्रकारे ठेवून घेते.
चिकनच्या पीसेस थोड्याशा काढून ठेवते साईडला, कारण की त्याचं सुक्कं पण बनवणार आहे. चिकन फ्रायचा रेसिपी मी अगोदरही ह्याच्यावर चॅनलवर अपलोड केली होती, त्याच्यामुळे रेसिपी काय पूर्ण डिटेल्समध्ये शूट केली नाही आहे. इकडं फक्त रश्श्याचं जे वाटण होतं आपलं तेच त्याचं म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. रेडीमेड वाटणाची ही भाजी चांगली होते की नाही होते ही तुमच्यासोबत शेअर करावं म्हणून हा व्हिडिओ रेसिपीचा तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. तर जे मिक्सरचं भांडं होतं त्याच्यात वाटण काढलेलं तेही मिक्सरचं भांडं गरम पाणी घालून वॉश करून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आज क्वांटिटीमध्ये बनवलेलं आहे, कारण की सकाळ आणि संध्याकाळ दोन्हीही टायमिंगमध्ये भाजी होईल या हिशोबाने, कारण की शॉपमधनं आल्याच्या नंतर परत नको करायला म्हणून. तर आणि हे खूप दिवसांनी होते, त्यामुळे दोघंही आवडीने खाणार आहे ह्याची तर गॅरंटी होतीच मला. त्याचबरोबर दादांनाही आवडते भाजी, म्हणजे पीसेस खात नाही ते, पण रस्सा वगैरे त्यांना आवडतो, त्याच्यामुळं रस्स्याची क्वांटिटी जास्त केलेली आहे. सुकं एकदम थोडं बनवणार होते. तर इकडं पाहू शकता आपल्या चिकनच्या भाजीला किती सुंदर असा कलर आलेला आहे आणि तरीही सुटलेले आहे त्याला. वरून थोडीशी कोथिंबीर ॲड केल्यावरती आणखी छान दिसतंय ते. मस्त आता त्याला 10 मिनटं शिजवून घेते आणि त्यानंतर मग ह्या दोघांना जेवायला वाढते. तर आजच्या जेवणामध्ये मी इकडे बनवलेलं होतं पातळ चिकनची गिरवी भाजी, पिवळा रस्सा, सुक्कं फ्राय चिकन, कांदा लिंबू आणि चपाती या सर्व जेवायला. कशी वाटली आजची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशा छानशा व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.